हा शबीर.
गोदावरी जीवरक्षक दलाचे पथक इथे आलेले आहे. आपण काय आवाहन करणार नागरिकांना?
नांदेडहून गोदावरी जीवरक्षक दलाचे जवळपास 80 लोकांची टीम इथं आलेली आहे आणि उद्या गणरायाचं विसर्जन आहे. त्याच्यासाठी विसर्जनाकरिता 80 लोकांची टीम इथं जालन्यात दाखल झालेली आहे. प्रशासनाने आणि आम्ही सुद्धा हेच आव्हान नागरिकांना करतो की कोणीही गणपतीला विसर्जन करण्यासाठी पाण्यात जाण्याचा आग्रह किंवा हट्ट करू नये. त्याच्यासाठी प्रशासनाने लोक बोलवलेले आहेत. स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी, कारण की याच्या आधी जो काय अपघात जालन्याला झालेला आहे, इथे झालेला आहे, तो परत होता कामा नये. त्या पाहणीकरिता मी इथं आलो होतो. इथं प्रशासक होते, आपले आयुक्त सुद्धा इथं आहेत, बाकी सगळे कर्मचारी इथं आहेत, खोतकर साहेब सुद्धा इथं येऊन गेले आणि आम्ही जवळपास सगळी इथं माहिती घेतलेली. इथं 3 टॉवर आत्ता लाईटचे लागलेले आहेत. अजून एक टॉवर लाईटचा चौथा टॉवर लागणार आहे आणि हवेची सगळी सोय व्यवस्था इथं झालेली आहे.